राज्य सरकारकडून माध्यमांवरील वाढता दबाव, सोशल मीडियात पत्रकारांना केले जाणारे ट्रोलिंग तसेच पत्रकार तुषार खरात यांना झालेल्या अटकेचा पिंपरी चिंचवड शहरातील माध्यम प्रतिनिधींनी निषेध व्यक्त केला. पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदार जयराज देशमुख यांना दिलेल्या निवेदनात ही मागणी करण्यात आली. खरात यांची अटक रद्द करून गुन्हे मागे घ्यावेत तसेच पत्रकारांना ट्रोल करणाऱ्या लोकप्रतिनिधींवर कारवाई व्हावी अशी मागणी यावेळी निवेदनाद्वारे करण्यात आली. निगडी येथील फक्षेत्रीय कार्यालयातील पिंपरी चिंचवड अप्पर तहसीलदारांना शहरातील विविध प्रमुख माध्यमातील यूट्यूब आणि वेब पोर्टलच्या प्रतिनिधींनी निवेदन दिले.